महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त जिल्ह्यातील सर्व नागरिकांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या जिल्ह्यात विविध धर्माचे पंथाचे वंशाचे जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने सलोख्याने एकतेच्या भावनेने नांदत असल्याचे सांगून सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया असे आवाहनही यावेळी त्यांनी केले या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पोलीस शहर आयुक्त एवराजकुमार कुमार पोलीस अधीक्षक श्री सरदेश मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आभाळे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर प्रांताधिकारी विठ्ठल उदमले जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने यांच्यासह अन्य विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी कर्मचारी व नागरिक पत्रकार उपस्थित होते एक मे एकोणीशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची मुहूर्त मेढ रोवली गेली आजच्या या मंगल दिनी मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करून महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अभिवादन केले या ध्वजारोहण सोहळ्यास उप आदरणीय स्वातंत्र्य सैनिक ज्येष्ठ नागरिक सन्माननीय लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी नागरिक पत्रकार कामगार विद्यार्थी व सर्व नागरिकांची भेट घेऊन पालकमंत्री पाटील यांनी शुभेच्छा दिल्या प्रारंभी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर ठीक आठ वाजता मुख्य ध्वजारोहण करण्यात आले यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीत गायन झाले त्यानंतर परेड निरीक्षण पालकमंत्री पाटील यांनी करून परेड संचलन झाले महाराष्ट्र राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्यसैनिक ज्येष्ठ नागरिक सन्माननीय लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी नागरिक पत्रकार कामगार विद्यार्थी व सर्व नागरिकांना मी सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्य स्थापनेचा दिन याच दिवशी महाराष्ट्राचा मंगल कलश मिळाला आणि नव्या महाराष्ट्र राज्याची महूर्तिमेळ रोवली गेली आजच्या या मंगल मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना ही श्रद्धांजली अर्पण करतो महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी आपले योगदान व बलिदान देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात महान विभूतींना या प्रसंगी मी अभिवादन करतो आज आपण कामगार दिनी साजरा करीत असून देशाला प्रगतीपथावर नेण्यामध्ये ने सर्वाधिक वाटा आहे तो कामगार बांधवाचा त्यांचे मी अभिनंदन करून त्यांनाही कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो जिल्ह्यात विविध धर्माचे पंथाचे वंशाचे जातीचे तसेच विविध प्रदेशाचे लोक बंधुभावाने सलोख्याने एकतेच्या भावने नांदत आहेत आपण सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया पुन्हा एकदा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिदा अभिवादन करून आपल्याला महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र